एकदम वेगळ्या पद्धतीने वेगळं वाटण तयार करून आज बनवतोय मस्त अशी काळ्या चण्याची किंवा काळ्या हरभऱ्याची भाजी. चवीला अप्रतिम होते, झटपट तयार होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हरभरे घेतलेले आहेत, हे मी आठ तास पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते. तर बघू शकता छान असे भिजलेले आहेत. आता हे कुकरमध्ये टाकून घेऊयात. खूपच मस्त ही भाजी तयार होते, एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते. एक वेगळं वाटण तयार करून त्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे थोडे थोडे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊयात. चवीनुसार थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मीठ हरभऱ्यामध्ये आतपर्यंत मुरतं आणि मग हरभरे खाण्यासाठी एकदम चवदार चविष्ट लागतात. त्यानंतर गॅस चालू केला आणि हरभरे शिजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे काही खोबऱ्याचे काप घेतले, दोन हिरव्या मिरच्या, आलं लसूण, एक कांदा मोठ्या साईजचा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आता मसाला आपला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अगोदर खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं आपला छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजेच तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर बघू शकता छान असं तळलं गेलेलं आहे. आता याला आपला काढून घ्यायचं आहे. खूप मस्त ही भाजी तयार होते. कुणी पाहुणे वगैरे येणार असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही नक्की बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने. त्यानंतर खोबऱ्यामध्येच टाकू शकता किंवा मग कांदा किंवा मग खोबरं काढून सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी कांदा आता खोबऱ्यामध्येच टाकून घेतलेला आहे आणि पातळ काप असल्यामुळे लवकर परतला जाईल. आता अशा प्रकारे त्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याच्या ज्या कापलेल्या पाकळ्या आहेत त्या सुट्ट्या होतील आणि छान असं परतेल. तर आता इथे फुल गॅस ठेवून सुद्धा तुम्ही परतू शकता. आता खोबरं अजिबात जळणार नाही, कारण कांदा टाकल्यामुळे कांदा जास्त आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या देखील यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. लसूण आणि आलं देखील यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ आपलं हे देखील परतून घ्यायचं आहे. आता इथे फुल गॅस ठेवून छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदा देखील थोडासा काळपट दिसायला सुरुवात झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. ह्या वाटणामुळे आपली भाजी जी आहे ती खूपच मस्त बनते. तर आता इथे वाटण थंड करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर बघू शकता छान असं परतलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण हरभरे बघूयात. आपले कुकरचं झाकण खोलून बघितलं, हरभरे छान असे शिजलेले आहेत. तर मस्त असे शिजलेले आहेत, बघू शकता मस्त शिजलेले आहेत. आता यातले काही हरभरे आपल्याला या वाटणामध्ये देखील वाटून घ्यायचे आहेत नंतर. तर अगोदर मी आता हे वाटण करून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढाईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी ते कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला, एकदम बारीक कट केलेला आहे तो टाकून घेतला आणि छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला गेला की यामध्ये लगेचच एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. मी टोमॅटो देखील मीडियम साईजचाच घेतलेला आहे, बारीक कट केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतलं गेलं की त्याचा कच्चेपणा जो असतो तो अजिबात लागत नाही. तर आता इथे कमी गॅस ठेवून कांदा टोमॅटो छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर वाटण देखील मी करून घेतलेलं आहे. ते वाटण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो देखील छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत.
त्यासाठी इथे मी आता कांदा टोमॅटो एका साईडला लोटून घेतलं आणि या तेलामध्ये शहाजिरे अर्धा चमचा टाकून घेतलेले आहेत. शहाजिरे नसतील तर साधे जिरे टाकले तरी पण चालतील, परंतु शहाजिऱ्याचा जो सुगंध असतो तो खूपच छान असतो, त्यामुळे भाजीमध्ये छान चव येते. त्यानंतर जिरे टाकून घेतल्यानंतर वाटण तयार करून घेतलं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण देखील छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी टाकून घेतला आहे एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, थोडीशी हळद देखील टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. एवढेच मसाले आपण इथे वापरणार आहोत, तरी देखील आपली भाजी जी आहे ती खूपच भन्नाट चवीची तयार होते. आता छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हरभऱ्याची पेस्ट टाकायची आहे. तर काही हरभरे मी यातून काढून घेतली आणि बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती अशा प्रकारे ती देखील आपल्या या वाटणामध्ये टाकून घ्यायची आहे आणि वाटण पुन्हा परतून घ्यायचं आहे. एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने काळ्या चण्याची ही भाजी चपातीसोबत, पुरीसोबत तसेच नान किंवा रोटीसोबत, फुलक्यासोबत देखील खाऊ शकता. तर इथे वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हरभरे पाण्यासकट टाकून घेणार आहोत. आता यामध्ये जे खडे मसाले टाकलेले आहेत तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही तर मग काढून घेऊ शकता. मी सगळे मसाले यातले काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार मी पाणी टाकून घेणार आहे आणि आपल्याला ही भाजी जी आहे छान अशी उकळून घ्यायची आहे कमी गॅस ठेवून. आता यामध्ये आपला चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदर यामध्ये मीठ टाकलेलं होतं हरभरे शिजवताना, त्यामुळे जे मीठ होतं ते हरभऱ्यामध्ये छानपैकी मुरलेलं आहे, त्यामुळे मीठ हे मापातच टाकावं. त्यानंतर बघू शकता थोडा वेळ उकळल्यानंतर भाजी आपली घट्टसर तयार झालेली आहे आणि भाजी इथे पूर्णतः रेडी झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. चला तर मस्त गरमागरम भातासोबत ही भाजी खाऊयात. तर इथे चपाती रोटी कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी भातासोबत ही भाजी खाल्लेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा भाजीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.